नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
आज शिवसेना वाळवा तालुका प्रमुख युवराज निकम यांच्या नेतृत्वाखाली मलकापूर ते पंढरपूर रस्ता क्रमांक एकशे पन्नासचे इस्लामपूरमधील पॅचवर्कचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याबाबत आंदोलन करण्यात आले. यावेळी बोलताना युवराज निकम म्हणाले, सदरचा रस्ता हा जोपर्यंत नव्याने पूर्ण होत नाही तोपर्यंत रस्त्यावर असणारे खड्डे हे चांगल्या प्रकारे मुजवून वाहतूक व्यवस्थित पार पडावी याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभाग व संबंधित ठेकेदाराची आहे. परंतु तिथे जे पॅचवर्कचे काम केले आहे ते डांबर न वापरता फक्त काळ्या रंगाचे जळके ऑइल वापरून त्यामध्ये खडी मिक्स करून केले आहे. त्यामुळे तेथे वाहने घसरून वारंवार अपघात घडत आहेत. तसेच धुळीमुळे लोकांना श्वसनाचा त्रास होतो आहे. तरी असे चुकीच्या पद्धतीने व दर्जाहीन काम करणाऱ्या संबंधित ठेकेदार कंपनीविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी म्हणाले, सदर रस्ता हा एच एम अंतर्गत असून काम पूर्ण होईपर्यंत रस्ता सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी संबंधित ठेकेदाराची आहे. तसेच बोमर लावून धूळ काढून खड्डे भरून घ्यायचे आहेत. आता केलेल्या निकृष्ट पॅचवर्कचे कोणतेही बिल काढले जाणार नाही. शहर प्रमुख शकील सय्यद म्हणाले की करोडो रुपयांचे बजेट असणारा हा रस्ता ज्याप्रमाणे नियम व अटी घालून दिलेले आहेत त्या पद्धतीनेच होणे गरजेचे आहे. कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही. यावेळी शिवसेना वाळवा तालुका प्रमुख युवराज निकम, उपतालुका प्रमुख अंकुश माने, इस्लामपूर शहर प्रमुख शकील सय्यद, राजेंद्र पवार, नगरसेवक प्रदीप लोहार, नगरसेवक सुनील पवार, इटकरे, करंजवडे ग्रामपंचायत सदस्य महादेव तिवले, प्रशांत गायकवाड, अजित पाटील, राजेंद्र ओंडकर, उमेश पवार, संजय गायकवाड, रमेश देसाई, योगेश हुबाले, सौरभ खोत आदी शिवसैनिक उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! निष्कृष्ट दर्जा रस्त्याचा धिक्कार असो.